नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. संध्याकाळचा सहाचा टायमिंग म्हणजे थंडी कडाक्याची वाढण्याचा टायमिंग, हो की नाही? आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये सहा वाजता सगळ्यांनाच भूक लागते पहा. आणि सहा वाजता या कडाक्याच्या थंडीमध्ये जर आपल्याला भूक लागली ना की काहीतरी असं गरमागरम प्यावंसं वाटतं किंवा खावंसं वाटतं. जर तुम्हाला पण संध्याकाळी सहा वाजता कडाक्याच्या थंडीमध्ये अशी छोटीशी भूक लागत असेल आणि यामध्ये तुम्हाला काहीतरी गरमागरम प्यावंसं वाटत असेल ना, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शनिवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा वाईट फॅमिली, आज आपण एक विंटर स्पेशल सूपची रेसिपी पाहणार आहोत. ही विंटर स्पेशल सूपची रेसिपी संध्याकाळी सहाच्या छोट्याशा भुकेसाठी आपण करू शकतो. तर yt फॅमिली, आजच्या या विंटर स्पेशल ग्रीन सूपचं नाव आहे ते म्हणजे garlic spinach corn mushroom cream soup आणि हे एक इंटरनॅशनल लेवलचं व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. पालक आहे, हे पहा अशा पद्धतीने हा पालक घेतलेला आहे, धुवून स्वच्छ धुवून वाळवलेला आहे, सुकवलेला आहे. इथे कोथिंबीरीचे देठ आहे, ही लसुणी आहे, ओली लसुणी पहा अशा पद्धतीची ही ओली लसुणी घेतलेली आहे. तसेच हे लेमन ग्रास आहे सुकलेला हा. आणि इथे आपण घेतले ते म्हणजे काळी मिरी घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीची ही काळी मिरी आहे. तसेच हे आपण इथे मशरूम अशा पद्धतीने घेतलेले आहेत आणि हळद मीठ घालून छान असे कॉर्न सुद्धा बॉईल करून घेतले. एकीकडे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे.
कढई स्टीलची असल्या कारणाने मी थोडा वेळ इथे गॅस बंद केलेला आहे.
बटर घालायचं पहिल्यांदा. पहा आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरी घालायची. तसेच हे जे मशरूम आहेत हे मशरूम ह्याच्यामध्ये घालायचे.
मशरूम बटरमध्ये घातले की गॅस आता सुरू करायचा.
आता गॅस आपण सुरू करूयात.
ही स्टीलची कढई आहे, त्यामुळे स्टीलची कढई पटकन तापल्यामुळे इथे मी थोडा वेळ गॅस बंद केला होता.
घालायचं
आता ह्या बटरमध्ये आपण चांगले स्वच्छ धुवून पुसून घेतलेले, चिरून घेतलेले मशरूम घातलेले आहेत.
लसूण, लेमन ग्रास,
तसेच हा ओबडधोबड चिरलेला छान असा हा गार्लिक आहे, हिरवा गार्लिक, ग्रीन गार्लिक म्हणतात त्याला, ग्रीन गार्लिक आहे तो ह्या मशरूममध्ये घालायचा, लेमन ग्रास घालायचा आहे आणि चांगलं हे छान एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं. पहा गॅस एकदम कोथिंबीरीच्या काड्या,
हे दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता एकीकडे जो पालक आहे ना तो पालक चांगला ओबडधोबडच असं चिरून घ्यायचा आहे.
पण हा पालक जास्त चिरायचा नाही, थोडासाच
एकदम बारीक नाही चिरायचा, ओबडधोबडच चिरायचा आहे.
चिरायचा,
अशा पद्धतीने हा आपण पालक चिरून घेतलेला आहे.
असा चिरायचा आहे,
आता हा पालक या मशरूममध्ये आपल्याला घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे साहित्य सर्व सूपचं परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं.
तो ह्याच्यामध्ये घालायचा. पालक तसेच लसूण हा असाच ओबडधोबड थोडासा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, जास्त एकदम बारीक नाही चिरायचा. चांगला परतून घ्यायचं हे.
आता यामध्ये हळद मीठ घालून बॉईल केलेले हे कॉर्न घालायचे आहेत आणि पुन्हा हे सूपचं मिश्रण चांगलं असं परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं.
कॉर्न घालायचे,
तीन मिनिटं हे सूपचं मिश्रण परतून घेतल्यानंतर आता यामध्ये उभा चिरलेला मोठा कांदा ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
कांदा पण घालायचा,
एकच कांदा ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा हे सूपचं मिश्रण चांगलं अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. सूपचं मिश्रण दोन ते तीन मिनिटं पुन्हा परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आणि पुन्हा हे मिश्रण परतण्यासाठी सुरुवात करायची आहे.
मीठ घालायचं. संपूर्ण आपण पाणी अजिबात घातलेलं नाही पहा, तरी सुद्धा पाणी आपोआप सुटलेलं आहे, म्हणून याच्यात पाणी नाही घालायचं आपल्याला.
पाणी न घालता झाकण ठेवून हे सूपचं मिश्रण एक पाच मिनिटं शिजून द्यायचं आहे.
थोडा वेळ शिजून द्यायचे.
पाच मिनिटं झाकण ठेवून मंद गॅसवरती हे सूपचं सर्व साहित्य एकत्रित असं हे छान शिजून दिलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ऑर्गेनो घालायचा आहे. ऑर्गेनो घातल्याच्या नंतर ह्याच्यासाठी आपल्याला अर्धा टेबल स्पून ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. चांगलं हे सूपचं मिश्रण एकजीव करून परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोडंसं एक पाच मिनटं ह्या सर्व सूपच्या मिश्रणाला थंड होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर पाणी न घालता आपल्याला हे सर्व सूपचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटलीच की ह्याच्यामध्ये थोडंसं ग्राइंड करताना मिक्सरमध्ये ग्राइंड करताना थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे, तर थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करून हे सर्व सूपचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं ग्राइंड करून घ्या. कारण काही वेळेस पहा हे सूपचं जे मिश्रण आहे ते एकदम बारीक पेस्ट होत नाही, तर त्यासाठी थोडंसं जर पाणी घालून हे मिश्रण बारीक केलं तर स्मूथली एकदम ह्याची सूपची चांगली पेस्ट तयार होते. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सूपचं सर्व मिश्रण मिक्सरला चांगलं असं पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही एका स्ट्रेनरने गाळून घ्यायची आहे. हे सूप एका स्ट्रेनरने गाळून घेतलं की ह्याच्यामध्ये दोन ग्लास ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि गॅस सुरू करून गॅसवरती हे ग्रीन सूप छान असं गरमागरम उकळण्यासाठी ठेवायचं आहे.
हे एक इंटरनॅशनल लेवलचं असं हे खूप पौष्टिक, हेल्दी, प्रोटीनयुक्त असं हे सूप आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी खूपच उत्कृष्ट असं हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप आहे. आणि संध्याकाळच्या सहाच्या भुकेसाठी हे एक उत्कृष्ट गरमागरम विंटर स्पेशल असं हे ग्रीन सूप आहे. तर पहा, हे या सूपमध्ये आपण चवीसाठी पुन्हा वरतून मीठ घातलेलं आहे आणि इथे फ्रेश क्रीम घालायची आहे दोन टेबलस्पून. फ्रेश क्रीम दोन टेबलस्पून घातल्याच्या नंतर थोडंसं बटर घालून पुन्हा ह्या सूप ह्या सूपला चांगली रटरट अशी ही उकळी येऊन द्यायची आहे आणि गरमागरम असं हे सूप आपल्याला सर्व करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे विंटर स्पेशल सहाच्या छोट्याशा भुकेसाठी आपलं हे ग्रीन सूप तयार झालेलं आहे. पहा, एक इंटरनॅशनल लेवलचं व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप आहे. जर तुम्हाला पण संध्याकाळी सहा वाजता कडाक्याच्या थंडीमध्ये जर छोटीशी अशी भूक लागत असेल ना, तर अशा पद्धतीने हे व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे विंटर स्पेशल असं हे ग्रीन सूप बनवलेलं आहे, व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूप, एक इंटरनॅशनल लेवलचं garlic spinach corn mushroom cream soup, हे तुम्हाला कसं वाटलं? yt फॅमिली, तुम्हाला असेच विंटर स्पेशल छान छान सूपच्या रेसिपी शिकायच्या असतील किंवा विंटर स्पेशल अनेक अशा रेसिपी शिकायच्या असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकता येतील, त्यांचा स्वाद घेता येईल. आणि संध्याकाळच्या छोट्याशा सहाच्या भुकेसाठी कोणती गरमागरम रेसिपी करावी विंटर स्पेशल असेही, असा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे चांगलं विंटर स्पेशल असं हे green soup, vegetarian non veg soup आपण मस्त असं क्रीम वरतून गार्निश केलेलं आहे. तसेच जी चिली मिरची आहे, थोडीशी चिली मिरचीची अशी थोडीशी पेस्ट केलेली आहे, ती सुद्धा थोडीशी चिली मिरची वरतून असे आपण गार्निश करून गरमागरम असं हे winter special green soup, vegetarian non veg soup, garlic spinach corn mushroom cream soup आपण हे सर्व केलेलं आहे.
आता या छान अशा व्हेजिटेरियन नॉनव्हेज सूपचा, ग्रीन सूपचा चांगलासा स्वाद घेत आहे.
वाटलं नव्हतं एवढं टेस्टी होईल. Yummy, wonderful.
पहा, अशा पद्धतीने ह्या सूपचा स्वाद घेतल्याच्या नंतर इतकं मस्त वाटत होतं मला म्हणून सांगू.
आहा.